Raver Lok Sabha मतदारसंघातून तिसऱ्यांदा लोकसभेवर निवडून गेलेल्या रक्षा खडसे यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागणार असून याबाबत घोषणाबाजी होताच आज दिनांक नऊ जून रोजी दुपारी तीन वाजता मुक्ताईनगरमध्ये कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. मुक्ताईनगरमधील परिवर्तन चौकात कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व लाडू वाटून जल्लोष साजरा केला. खडसे हेच ब्रँड आहे अशा प्रतिक्रिया या प्रसंगी कार्यकर्त्यांनी यावेळी दिल्या आहेत. रक्षा खडसे यांची केंद्रीय मंत्रिमंडळात घोषणा होताच मुक्ताईनगरमध्ये कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मुक्ताईनगर मतदारसंघातच मध्ये नव्हे तर जळगाव जिल्ह्यामध्ये काही दोन तीन टक्के लोक असे होते की ते नेहमी म्हणायचे खडसे परिवारासाठी बुंदी संपली, पण खडसे हा एक ब्रँड आहे आणि तो ब्रँड असाच नाही झाला, जनसामान्यांची सेवा करून जनसामान्यांसाठी अर्ध्या रात्री उभे राहून जनसामान्यांच्या कामामध्ये पडून खडसे हा ब्रँड एक तयार झालेला आहे. आणि रक्षाताईंना जे मंत्रिपद मिळालं ही त्यांच्या खरोखर कामाची पावती आहे. मोदी सरकारचे त्यांनी पाच वर्षामध्ये जे योजना होत्या, जी कामं होती ती घराघरामध्ये कामं पोहोचवली आहे. सतत दहा वर्षापासून महाराष्ट्रातील महिला खासदार असूनसुद्धा पहिल्या खासदार अशा राहिलेल्या आहेत की त्यांचा जनसंपर्क हा संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये कायम राहिलेला आहे. महिला खासदारसुद्धा असूनसुद्धा असं कुठलं गाव नाही की चौदाशे पन्नास गावं या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, एकोणीसशे पाच बूथ या मतदारसंघामध्ये आहे. असं बूथ नाही कोणतं की त्या बूथपर्यंत त्या गावापर्यंत रक्षाताई या पोहोचलेल्या नाही आहे. आणि याची कामाची पावती म्हणून तिसऱ्यांदा महाराष्ट्रातून सर्वात जास्त मतांनी रक्षाताईंना या मतदारसंघातील मतदारांनी निवडून देऊन त्यांच्या कामाची पावती तर दिली होतीच, परंतु त्यांच्या कामाची प्रशंसा म्हणून मोदी साहेबांनी आज त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये रक्षाताईंना मंत्रीमधून घेतलं, एक महिलेचा त्यांनी आदर केला आणि एक महिला मंत्रीमधून त्या त्यांच्या पदाला, त्यांच्या मंत्रिपदाला निश्चितच न्याय देतील आणि या मतदारसंघाच्या सेवेसोबतच आता देशाचीही चांगल्या प्रकारे सेवा त्यांच्या हातून घडेल याबद्दल आम्ही सर्व मतदार आणि कार्यकर्ते निश्चिंत आहोत.